नमस्कार मित्रांनो, तुमच्या पायालाही कॉर्न्स त्रास देतात का? चला तर मग जाणून घेऊया की त्यापासून कसे सुटका मिळवायची. कॉर्न्स म्हणजेच सोप्या भाषेत सांगाय तर जाड झालेली त्वचा सतत घर्षण किंवा दाबामुळे होतात. हे कॉर्न्स कसे होतात? पहिले कारण घट्ट बूट घालणे. दुसरे कारण जास्त वेळ उभे राहणे. तिसरे कारण अनवाणी पायानी चालणे. आणि हो, उंच टाचेचे बूट घातल्याने देखील. जर तुम्हाला कॉर्न्स असतील तर तुमच्या पायावर एक कठीण उंचवलेला फोड दिसून येईल. हे वेदनादायक असू शकतात आणि तुमच्या पायाची त्वचा पिवळी आणि खरखरीत बनवू शकतात. चला आता काळजी कशी घ्यावी ते पाहूया. प्रथम, आरामदायी बूट घाला जे तुमच्या पायाला व्यवस्थित बसतील. नंतर संरक्षक पॅड लावा. तिसरे म्हणजे तुमचे पाय स्वच्छ आणि मॉइश्चराइज ठेवा. आणि शेवटी जास्त वेळ एका जागी उभे राहू नका. फक्त या सोप्या टिप्स फॉलो करा आणि कॉर्न्सना अलविदा म्हणा. आनंदी पाय, आनंदी तुम्ही. धन्यवाद. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.